बाबू पैलवान एरवी गाव सोडून बाहेर जायचा तो कुस्तीचा फड बघायलाच, पण आता तो भोकरवाडीचा सरपंच झाला होता. त्याच्या अंगाकडे बघून लोकांनी त्याला बिन तक्रार सरपंच केले होते. खरं म्हणजे हा मान गणा मास्तरला मिळाला पाहिजे होता, कारण गावात तो एकटाच उत्तमपैकी वाचणारा होता. पण बाबूच सरपंच होणे योग्य असा अभिप्राय त्यानेही दिल्यामुळे बाबू पैलवानाला तो मान मिळाला होता. त्यामुळे गावात काही विशेष फरक पडला होता असे नाही. लोक बाबूला फक्त काय सरपंच, काय बाबूराव अशा शब्दात हाका मारीत होते इतकेच. बाकी सगळे नेहमीचेच होते. नाही म्हणायला बाबूत मात्र थोडा फरक पडला होता. पूर्वी तो नुसत्या कुस्त्या बघायलाच परगावी जायचा. आता तो बारीक सारीक कामासाठीही तालुक्याला खेपा घालीत होता. कधी कधी जिल्ह्याच्या गावीही जात होता. तिथल्या नव्या नव्या गोष्टी बघून माघारी येत होता. त्या नव्या नवलाईच्या गोष्टी सांगून मंडळींना चकित करीत होता. रात्री आठ नऊचा सुमार. हवेत भलताच उकाडा होता. पावसाचे दिवस असूनही पावसाचा टिपूस पडलेला नव्हता. दिवसभराच्या कडक उन्हामुळे सगळ्या गोष्टी तापलेल्या होत्या. रस्त्यावरची गजबज शांत झाली होती. गावात वीज नुकतीच आली होती. खांबावरचे सरकारी दिवे भेसूरपणे जळत होते. त्यांच्या फिकट उजेडात भोवतालचा अंधार जास्तच गडद वाटत होता. जिकडे तिकडे गडीगुप झाले होते. एखादाच माणूस रस्त्याने चालल्याचा आवाज मध्येच ऐकू येई. त्याच्या वाहना खाड खाड वाजत. बाकी सर्वत्र सामसूम होती. उकाडा असल्यामुळे गणा मास्तरच्या बाहेरच्या कट्ट्यावर बैठक जमली होती. कट्ट्याच्या जवळच्या रस्त्यावर एक सरकारी विजेचा खांब धुसमुसळेपणाने उभा होता. त्यावरच्या दिव्याने काहीही दिसत नव्हते. फक्त बघणाऱ्याला दिवा दिसत होता इतकेच. कट्ट्यावर सुताडा अंतरला होता. त्यावर मंडळी आपापली जागा धरून होती. गणा मास्तर घराच्या बाजूला असलेल्या भिंतीला रेलला होता. बाबू पैलवान बिनखोळीचा तक्क्या मांडीवर घेऊन त्याच्यावर हाताची दोन्ही कोपरे टेकून काहीतरी सांगत होता. नाना चेंगटाला बसायच्या जागी करट उठले होते. त्यामुळे तो कट्ट्याच्या कडेला वाकडा बसला होता. मधून मधून मांडीची अस्वस्थ हालचाल करीत होता. शिवा जमदाडे पेंगत होता. मध्येच त्याची मांडी हळूहळू खाली जायची आणि झटका मिळाला की सरळ व्हायची. दचकून तो डोळे उघडून सगळ्यांच्याकडे बघायचा. मग पुन्हा त्याचे डोळे मिटू लागायचे. रामा खरात बिडी ओढीत होता. आजच्या दिवसातली ही कितवी बिडी असावी याचा तो मनातल्या मनात शोध घेत होता. नेहमीची सर्व कंपनी गोळा झाली होती आणि बाबू पैलवान तालुक्याच्या गावचा एक रोमांचकारी अनुभव सांगण्यात गुंग झाला होता. मोटारीतनं खाली उतरलो आणि गावाकडे निघालो. बघतो तर काय, सबंध गाव बंद तिच्या मारी. सबंध गाव बंद?
नाना चेंगटाने आश्चर्याने विचारले. त्याने तोंडाचा आ केला. मग त्याने मांडी बदलली. होय, सबंध गाव बंद. म्हणजे काय? बंद म्हणजे तुला माहीतच नाही म्हण की. छा छा. नानाने मान हलवली. किती लेका अडाणचोट राहिला र तू चेंगट्या, तुला बंद म्हणजे कळना होय? हात तुझी. बाबूने सगळ्यांच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिली. कुणाच्या तोंडावर समजल्याचा भाव दिसला नाही. मग तो खुलासा करण्याच्या सुरात म्हणाला, बंद म्हणजे त्याचं असं असतंय, समद बंद, दुकान बंद, टांगा घोडा बंद, सिनेमा बंद, हॉटेल बंद, झालंच तर आपलं देणं घेणं येवार समदा बंद. त्या दिवशी काय नाही म्हणजे काय नाही करायचं. आणि जेवण खाण्याचं? गणा मास्तरानं विचारलं. नाही, जेवाय खायचं बंद नाही, ते चालूच. अरे पण हॉटेल बंद, मग जेवाय खायचं कसं चालू? हा प्रश्न ऐकल्यावर बाबू गोंधळला. त्याला एवढे आठवणीत होते की हॉटेल बंद होती तरी पण आपण कुठल्या तरी हॉटेलात शिरलो होतो हे नक्की. तिथं आपण दाबून फराळही केला होता. अहो मास्तर, हॉटेल बंद म्हणजे काय? मोरच्या दारानं बंद, मागच्या दारान काम चालूच असतंय. पण कशापायी बंद म्हणतो मी? रामा खरात मागे आपल्या पाहुण्याच्या नादानं मुंबईला गेला होता. तिथल्या गोदीत महिनाभर काम करून परत आला होता. त्याला थोडीशी माहिती होती. बिडीचा नवा झुरका घेऊन तो बोलला, त्याचं असं असतंय, कोणीतरी मेलं ना मोठ्या माणसापैकी म्हणजे तसं करत्यात. हॉटेल बंद, दुकानं बंद, मला माहीत आहे. मरण्याच्या वगैरे गोष्टी निघाल्या की शिवा जमदाडे फार घाबरत असे. आता सुद्धा कोणीतरी मेलं हा शब्द ऐकल्याबरोबर त्याची झोप खाडकन उडाली. तोंडाचा थुंका बोटाने डोळ्याला लावून तो म्हणाला, कोण मेलं बाबूराव? आता मात्र बाबू चिडला. तुझा बा. त्यो तर मागच गचाकला. मग पुन्हा मेला त्यो. आ? लेकानू, त्याला हडताळ म्हणत्यात. हडताळ येगळा, बंद येगळा. असं? मग सांगतोय काय मी? अनेक जणांना ही माहिती नवीनच होती. नाना चेंगटाला तर ती एकदम कोरी करकरीत होती. न कळत सुताड्यावर पुढे सरकत तो म्हणाला, म्हणजे हडताळ असला की त्या टायमाला कोणीतरी मोठं मनुष्य मरतं असंच नव्ह? बाबू कोणावर तरी चिडायची वाटच बघत होता. नाना चेंगटाने असा मूर्खपणाचा प्रश्न विचारल्याबरोबर त्याने चेहरा भीषण केला. खालचा ओठ दातानी चावला. मग मांडीवरचा तकिया दोन्ही हाताने उचलून चेंगटाच्या दिशेने दणकन फेकला. तो नेमका नानाच्या दुसऱ्या भागावर बक्कन आदळला. त्याबरोबर नाना खच्चून ओरडला, अगं आई आई ग, मेलो.
बघा कशी जात कांगावा करतीया. लेका तक्क्या नुसता लागला तर बोंबलाय लागलास. उद्या गुच्ची हाणली तर कसं करशील? आ हानू का? बाबूने हा प्रश्न विचारल्याबरोबर नाना झटक्याने मागे सरला. इतकेच नव्हे तर घाईघाईने कट्ट्याखाली उतरला. आता इथं थांबण्यात काही अर्थ नाही असा भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटला. पण तेवढ्यात कुणीतरी नानाचे गुपित बाबूच्या कानावर घातले. तेव्हा बाबूचा चेहरा पुन्हा प्रेमळ झाला. शिवाने आग्रह कर करून नानाला पुन्हा वर आणले. रामा खराताने एवढ्यात पहिली बिडी संपवली. तिचे थुटू काड्याच्या पेटीवर अज्जात ठेवून तो म्हणाला, मग पुढं काय झालं बाबूराव? हे बंद ते बंद. अरे पुढं काय व्हायचं? सबंध गाव बंद. मग मोर्चा निघाला जोरकस. हजार पाचशे माणसं चालल्याली, आरडाओरडा चालल्याला. आईला म्हटलं चालल्या तरी कुठं बघावं. मग मी बी त्यांच्या बरोबर गेलो. कोणाच्या मैतीला? हे बघा हे एक शान. असे म्हणून बाबूने जळजळीत नजरेने शिवाकडे पाहिले. बाबूचा चेहरा प्रेक्षणीय वाटल्यामुळे शिवा जमदाड्याला एकदम हसू आले. बाबूने पुन्हा ओठ चावलेले दिसले. त्याबरोबर नाना चेंगट घाईघाईने कट्ट्याखाली उतरला. गणा मास्तराने मधला तक्क्या ताबडतोब उचलून आपल्या ताब्यात घेतला, म्हणून पुढचा पेच प्रसंग टळला. मग बाबूने आरडाओरडा करत सगळ्यांच्या अज्ञानाची कीव करीत पुढची हकीकत सांगितली. हकीकत तशी सरळ होती आणि त्यात न समजण्यासारखं काही नव्हतं. मामलेदार कचेरीवर लोकांचा मोर्चा गेला. तिथं घोषणा वगैरे झाल्या, भाषणे झाली. मग मामलेदार बाहेर आला. त्याच्या हातात चार दोन माणसांनी कागद दिले. मामलेदार म्हणाला, बरं आहे, मी हा कागद वर पाठवतो. मग मोर्चा खलास. सगळे लोक गावात माघारी आले. मोर्चा परत येताना कुठंतरी मारामारी झाली. एका हॉटेलच्या काचा फुटल्या, पण बाकी काही वावगे झाले नाही. बाबूने सांगितलेली हकीकत ऐकून मंडळींना फारच आश्चर्य वाटले. हे सगळे कशासाठी याचा उलगडा त्यांना अजूनही झालेला नव्हता. बाबूला तो खुलासा विचारण्याचा धोका होता, पण बाबूने शेवटी आपण होऊन खुलासा केला. तर अशी मज्जा. <laughs> नानाला हसू आली. बाबू खवळलाच. ए, तुला हसायला काय झालं रे चेंगटू? आता तू मजा म्हणालास म्हणून हसलो मी, नाहीतर तूच पुन्हा विचारशील का हसला नाहीस म्हणून. नानाने केविलवाना खुलासा केला. काय गोष्ट सांगतोय काय मी? आ लेकानू, लोकांची दशा दशा चाललेली हाय. पेयाला पाणी नाही सबंध गावात. मग लोक मोर्चा काढणार नाही तर काय होईल?
आत्ता खुलासा झाला. गावात पिण्याच्या पाण्याची बोंबाबोंब झाली होती. लोकांना धड घागरभर सुद्धा पाणी मिळत नव्हते, म्हणून लोकांनी बंद केले होते. कचेरीवर मोर्चा काढला होता. आत्ता उलगडा झाला. बाबूने त्यानंतरही बरीचशी मनोरंजक माहिती सांगितली. मोर्चातले लोक कोणकोणत्या घोषणा करीत होते, बायकांनी कचेरीसमोर घागरी कशा फोडल्या, लोकांची भाषणे कशी झाली, सगळा वृत्तांत सांगितला. ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. त्यानंतर लोकांना पाणी मिळाले की नाही हे बाबूला माहीत नव्हते, पण घडलेला प्रकार विलक्षण होता खास. नाही म्हणायला गना मास्तरला मात्र त्यातलं थोड्या काही गोष्टी ठाऊक होत्या. तो म्हणाला, चालायचंच, असली बातमी रोज येते पेपरमध्ये. कालच बातमी आली. कसली? एसटीचं रेट वाढले म्हणून लोकांनी एसट्या अडवल्या, गाव बंद केलं. असं समधीकडं ह्योच धुमाकूळ चाललाय. कुठं दुष्काळ म्हणून तर कुठं महागाई म्हणून लगेच गाव बंद. नाना चेंगट लांब बसून पण उत्सुकतेने ही सर्व हकीकत ऐकत होता. तो गना मास्तरला म्हणाला, ते नव, मग आपल्या गावची बारी कवा हाय? कसली बारी? नव नव, आपलं गाव कवा बंद म्हणतो मी. आपलं गाव बंद? तू तर लेका येडाच आहेस. गना मास्तराने असे उत्तर दिले खरे, पण बाबूचे डोळे एकदम लकाकले. त्याच्या डोक्यात एकदम वीज शिरली. तोंडावर हसू फुटले. तो ओरडलाच, वा वा चेंगट्या वा, कधी नव्ह ते तू मस्त आयडिया काढलीस. हा गना मास्तर, ठरलं तर. काय ठरलं? आपली भोकरवाडी बी एक दिवस बंद. अरे पण काय म्हणून, कारण काय? बाबू जरा विचारात पडला. कारण तुम्ही काय म्हणाल ते, आपली काय बी तक्रार नाही, पर एक दिवस भोकरवाडी बंद व्हाया पाहिजे. काय तरी तुझं डोचकं चालतं बाबू. अहो आपलं गाव मागं राहून चालणार नाही गना मास्तर, जागती केली पाहिजेत. करा, खुशाल करा. बाबूने एखादी गोष्ट डोक्यात घेतली की कुणाचेही तो ऐकणे शक्य नाही हे गना मास्तरला आणि सर्वांनाच अनुभवाने ठाऊक होते. त्याला विरोध केला तर पहिल्यांदा तो बोलणाऱ्याचा आवाज बंद करून टाकील याबद्दल सगळ्यांचीच खात्री होती. म्हणून बाबूच्या या सूचनेवर कुणीही कसलाही वाद केला नाही. येऊन जाऊन शिवा जमदाडे तेवढा म्हणाला, अव पर गाव तर बंदच असते नेहमी आपलं, मग निराळ बंद काय करणार?
गोष्ट खरी होती. माणसं रानामाळात कामाला जाणार, येऊन जाऊन एक शाळा आणि दोन तीन दुकानं, रस्त्याच्या कडेला असणारं एक मोडकं हॉटेल. येऊन जाऊन बंद करायचं म्हणजे तेवढंच. पण बाबूला त्याचे फारसे महत्त्व नव्हते. जे काही असेल ते बंद केलं पाहिजे, बास. अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. पुष्कळ कात्याकूट झाला. अशा गोष्टीला उगीच वेळ नको म्हणून उद्याच हा बंद सुरू करण्याचे ठरले. बराच वेळ झाला तशी माणसं हलली, घराकडे गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबू उठला ते सगळी कंपनी घेऊन रस्त्याकडेच्या हॉटेलावर त्याने पहिली धडक मारली. नुकतीच उन्हे पडली होती. कोवळ्या उन्हाची मजा घेत माणसे बाकड्यावर बसून राहिली होती. बाळामाळी अजून फडक्यातल्या किटलीत चहा गाळीत होता. तेवढ्यात बाबूनं हुकूम सोडला, बाळा आज हॉटेल बंद. का हो मालक? अरे आज सबंध गाव बंद हाय. पर कशापायी? यावर बाबूच्या ऐवजी नाना चेंगट बोलला, महागाई झाली या, लोकांसनी पाणी मिळत नाही. बर मग? अरे ये बर मग म्हणजे काय कथा सांगतोय का तुला? बंद कर हॉटेल. हॉटेल बंद कर म्हणून धाक दपडशाचा सूर आला. तेव्हा बाळामाळी घाबरला. त्याने चार पदार्थ तयार करून ठेवले होते. एवढा मोठा चहा गाळलेला, त्याचे काय करायचे? बाळाने मुकाट्याने कप भरले. सगळ्यांच्या हातात एक एक कप दिला. काय तुम्ही म्हणाल तसं, पण आधी चहाचा कप तरी घ्या. बाबू सोडून सगळी कंपनी खुश झाली. अहो सकाळी उठल्या उठल्या चहाचा कप पुढे आला म्हणजे काय, चंगळच झाली. काय हरकत आहे? चहा पिऊन मग हॉटेल बंद केले तरी काही बिघडत नाही. सगळ्यांनी चहाचा एक एक कप मारला. ते गरम गरम पेय पोटात गेल्यावर प्रत्येकालाच उबदार वाटू लागली. एकूण हे बंद प्रकरण तितकेसे काही वाईट नाही. अशी सुरुवात झाली तर सगळा दिवस बरा जायला काय हरकत नाही. येऊन जाऊन बाबून काही बोलण्याचा संभव, पण बाळाने त्याला दुधाचा कप दिल्यामुळे त्याचाही आवाज खाली आला. एका दमात दुधाचा कप रिकामा करून धोतराच्या सोग्याने मिशा साफ करीत बाबू म्हणाला, चहा पाणी झालं नवं समद्यांचं, आता हाटील बंद ठेव. बाळा हात जोडून म्हणाला, आव बंद ठेवायला आपल्या हाटेला दार हाय कुठं? समदा उघडा बाजार. कुणी बी हिकडनं आलं तर हिथं बाकड्यावर बूट टेकणारच. मी नाही कसं म्हणू त्याला? शिवा जमदाडे समजुतीच्या स्वरात म्हणाला, टेकू दे की, आम्ही काय नाही म्हणतो का? पर इकरी करू नको म्हणजे झालं. मग नाना चेंगट बोलला, आणि केलीस तर लई करायची नाही. काय भजेसेव पाहिजे असल ते एक वार द्यायचं आणि पुन्यांदा मात्र बंद हाय असं सांगायचं.
मग काय हरकत नाही. बाळाला हा मुद्दा पटला, पण बाबूला अजिबात पटला नाही. तो चेंगटावर एकदम गुरगुरला. चेंगट्या, तू उगाच पालिशी करू नकोस. मला माहीत हाय इथं रोज तुझा भज्याचा खुराक हाय. बंद म्हणजे भडव्या असा असतंय व्हय? चेंगट्या वरमला, पण बाळा पुन्हा हात जोडून म्हणाला, पण सरपंच तयार माल हाय, त्याचं कसं करायचं? नाशवंत माल हो, उद्याच्याला खराब होईल त्यो. असं तर काय हो, मग असं कर. बाबूने दोन मिनिटे डोळे मिटून विचार केला. एकदा डोळे उघडले, पुन्हा मिटले. मग तो पुढं बोलला, काय तयार माल हाय त्यो आण इकडं, खलास करून टाकू समदा. मग तर बंद करशील का नाही? मग आपली काय तक्रारच नाही. आण मग. बाळामाळ्याने दोन तीन परातीतील माल बशा भरून बाहेर काढला. एकेकाला भर भरून द्यायला सुरुवात केली. बाळाला मदत करण्यासाठी सगळ्यांनीच त्याच्यावर ताव मारला. चेंगटाने आपला खुराक आज दुप्पट वसूल करून घेतला. बाबूने पहिल्यांदा चव बघितली, मग त्यानेही आडवा हात मारला. रामा खराताने पोरासोरासाठी म्हणून पाच सात भजी धोतराच्या घोळात टाकली. चिवड्याचा पुडा बांधला. हा हा म्हणता बाळाच्या दुकानातला माल साफ झाला. एक कणही उरला नाही. खिशातली पाच रुपयाची नोट आणि चिल्लर बाहेर काढून बाबू म्हणाला, हा ही घे बाळा आणि भागव तुझं. भागतंय नव ह्याच्यात? खरं म्हणजे बाळाच्या अंदाजापेक्षा त्याला जास्तच पैसे मिळाले होते, पण आपले नुकसान झाले आहे असा चेहरा करून तो म्हणाला, जाऊ द्या हो, पैशाचं काय घेऊन बसलाय बाबूराव, ते काय कुणी बी कमवल, पर तुमच्या शब्दाला मान द्याय पाहिजे. आणि त्याने तत्परतेने हात पुढे करून बाबूने दिलेली नोट आणि पैसे कमरेला लावले. आता हॉटेल बंद आहे नव? आत्ता तुम्ही बोलल्यावर मी दुसरं काय करीनच कसं? बंद म्हणजे बंद. शाबास. हॉटेलातून उठून कंपनी शाळेकडे वळली. गावात चार इयत्तांची शाळा होती. चारी इयत्तांना मिळून एकच मास्तर होता. दुसरीकडून कुठून तरी रोज यायचा, शाळा करायचा आणि परत जायचा. मास्तर आल्यावर पोरं शाळेत जमा व्हायची. जोरजोरात पाडे, घोकंपट्टी आणि आरडाओरडा सुरू व्हायचा. बंद म्हटल्यावर शाळा प्रथम बंद व्हायला पाहिजे, त्याशिवाय मज्जाच नाही. शाळेकडे वळता वळता बाबू उत्साहाने सांगू लागला, तालुक्याला काय मज्जा महाराज. शाळा बंद म्हटल्यावर जी पोरं भिरीरी बाहेर पडली, समद्या गावात धुमाकूळ. बंद म्हणून सांगायचं कामच नाही. दुकानं पटाटा बंद. शिवा जमदाडे खुश होऊन म्हणाला, आपल्या पोरासनी बी ह्यातलं माहीत पाहिजे थोडं थोडं. आपली पोरं लहान आहेत अजून, काढा तर बाहेर खरं.
होय होय, चला की. शाळेपाशी जाऊन पाहतात तो शाळा आधीच बंद. जुनाट पडक्या इमारतीला दांडगं कुलूप लटकलेलं. सगळ्यांची फार निराशा झाली. नाना चेंगटाला तर फारच संताप आला. आईला मास्तर हाय काय भिताड हाय? शाळा बंद म्हणून सांगायला आम्ही यावं आणि शाळा आधीच बंद, थत तेच्या. बाबूचा उत्साह एकदम थंडावला. छा, शाळा बंद केली नाही म्हणजे काय मग? मज्जाच गेली समधी. रामा खरात पुटपुटला. पण बंदच हाय की आहे ती. अरे तशी बंद म्हणजे काय गंमत राहिली? आधी उघडी पाहिजे, मग आपण बंद म्हणून मास्तरला सांगितलं पाहिजे. पोरं पाट्या दप्तर घेऊन आरडाओरडा करीत बाहेर पडली पाहिजेत, मग खरी गंमत. बाबूची तर फारच निराशा झाली. शाळेतली पोरं बाहेर काढून त्यांची एक मिरवणूक काढावी असे त्याच्या डोक्यात आले होते. म्हणजे गावात तेवढी जरा हालचाल वाटली असती, जरा जिवंतपणा आला असता. हा सगळाच बट्ट्याबोळ झाला. पण हा मास्तर अजून का बरा आला नसेल? आजारी बिजारी तर पडला नसेल? कशी नेमकी जात आजारी पडली बघा. आता या कर्माला काय करावं? हिथं येऊन शाळा भरून जर आजारी पडला असता तर त्याच्या बाचं काय गेलं असतं का? बाबूने आपली नाराजी बोलून दाखवली. तसा नाना चेंगटानेही टेकू दिला. हे मास्तर लोक लई माजल्यात बाबूराव. ह्यांना शाळेत येळेवर याय नको, शाळा उघडाय नको. अशानं पोरं बाळ शिकणार कशी? शिवा जमदाडे म्हणाला. मग आपणच शाळा भरवायची का बाबूराव? तुम्ही कुलूप फोडा, मी घंटा वाजवतो, चट्ट पोरं येत्यात पळत, मग मस्तपैकी बंद करू शाळा. बाबू ही सूचना मान्य करण्याच्या बेतात होताच, पण तेवढ्यात रामा खरात हसून उपरोधाच्या सुरात म्हणाला, हात लेकानू, समद मुसळ केरात. का, काय झालं? अरे आज आयतवार नाही का? आज सुट्टी असती शाळेला. अरे होय की. सगळ्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. आज रविवार, सुट्टीचा दिवस, मग बरोबर आहे. हे आधीच आपल्या ध्यानात कसे आले नाही? आपण बंदचा कार्यक्रम पुढे ढकलला असता, पण आता माघार घेऊन काय उपयोग? तिथनं सगळी पलटण गावात शिरली. गावात शिरून दोन तीन वाण्याची दुकानं पाहिली. त्यातलं एक आधीच बंद होतं. सदावानी कुठंतरी परगावी गेला होता. त्याच्या दुकानाला कुलूप होतं. दुसरी दोन अजून उघडायची होती, पण त्यांची घरे दुकानाला लागून आतच होती. त्यामुळं म्हटलं तर ती दुकानं होती आणि म्हटलं तर घरच होती. दुकानाचे सामानही त्यात फारसे नव्हतेच. बंद करा म्हटल्यावर त्यांनी ते बंद केल्याचं सांगितलं. बाकी हालचाल करण्यासारखे काहीच नव्हते. आता मात्र बाबू चिडीला आला.
आपण एखादा कार्यक्रम ठरवावा आणि त्याला लोकांचं सहकार्य मिळू नये म्हणजे काय? अरे हे हाय तरी काय? जरा तरी गावात थोडी खळबळ, थोडी हालचाल. मग तो दिसेल त्याला तावा तावाने सांगू लागला, आज गाव बंद हाय, दारं खिडक्या बंद करा, कोणी डोसकं बाहेर काढाल तर खबरदार. लोक घाबरले. दिवसा ढवळ्या दरोडा तर पडणार नाही का हो बाबूराव? मी सांगतोय नव. ते झालं, पण कशापायी बंद? गाव बंद म्हणून. पण बंद कशापायी? मी सांगतो म्हणून. काहीतरी विलक्षण प्रकार आज घडलेला असावा एवढे लोकांना खात्रीने वाटले. कशाला उगीच वाद करा, घ्या म्हणता दारं खिडक्या बंद करून तर करून घ्यायच्या, आपलं काय जातंय? काही जणांनी थोडा वेळ दारं खिडक्या बंद करून ठेवल्या. ज्याने आळटळ केली त्यांना बाबूने चार दणके ठेवून दिले. थोडी बाचाबाची झाली. मग मात्र जवळजवळ सगळ्यांनी दारं ओढून घेतली. मग मात्र जवळजवळ सगळ्यांनीच दारं ओढून घेतली, खिडक्या बंद केल्या. नाना चेंगट तेवढ्यात संधी साधून सुताराच्या अंशीच्या घरात घुसला. अंगणात गेला. मागच्या दुखऱ्या भागाला हात लावून आत कोणी दिसते का ते पाहू लागला. कुणी हाय का आत? आवाज ऐकून अंशी बाहेर आली. तिचे हात मळलेल्या पिठाने भरलेले होते. मनगटापर्यंत पांढरे धोड झाले होते. चेंगटाला बघून ती एकदम नाराज झाली. तिचा चेहरा लालबुंद झाला. का र मुडद्या, का आलास तू? कोणी नाही का घरात? चेंगट धीर धरून बोलला. का मी दिसत नाही का तुला? का डोळं फुटलं र तुझं? ॲत तू हाईस की, पर दुसरं कोण आणखी? बाहेर गेलेत. असं? मग दारं खिडक्या लावून घे चाटदिशी, आज समद बंद हाय. अंशीला पहिल्यापासून संशय होताच. हा चावट माणूस जेव्हा तेव्हा काहीतरी निमित्त काढून घरात घुसतो आणि आपल्याशी लगड करण्याचा प्रयत्न करतो. किती वेळा झिंजाडलं तरी लोचटपणा काही सोडत नाही. घरात कुणी नाही म्हटल्याबरोबर दारं खिडक्या बंद करून घ्याय सांगतो. म्हणजे कमाल झाली का नाही? ते काही नाही, ह्याला चांगला चोळला पाहिजे, त्याशिवाय ह्याच्या अंगातला हलकटपणा जाणार नाही. अंगणात पडलेले लाकूड झटक्याने उचलून ते चेंगटाच्या अंगावर फेकीत ती ओरडली, मुडद्या चल हो बाहेर आधी. दिवसासुधी खिडक्या बंद करू म्हणून सांगतोस, तुला काय लाज बीज? अग अग ऐक तरी खरं माझं. चेंगटाने ते फेकलेले लाकूड चुकवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा परिणाम इतका झाला की ज्या दुखऱ्या भागाला आपला प्रेमळ हात लावून तो उभा होता तिथेच लाकडाचा दणका बसला. त्यामुळे तो मनापासून कळवळला.
आया आई ग, मेलो मेलो. मर मेलास तर, चल निघ आधी इथून. अनशीने दुसरे लाकूड उचललेले बघताच चेंगट विवळतच बाहेर सटकला. मग तो दुसरीकडं कुठं गेलाच नाही, थेट घरीच गेला. जिवारी लागल्यागत तो अंथरुणावर पडून राहिला. दोन दिवस अजिबात बाहेर पडला नाही. रामा खरात आणि शिवा जमदाडे यांनी थोडा वेळ बाबूच्या संगतीत काढला. मग तेही घरी गेले. जेवण करून त्यांनी जी ताणून दिली ते अंधार पडेपर्यंत. बाबूने कंठशोष करीत ज्याला त्याला आपण काय ठरवले होते आणि काय झाले हे पुन्हा पुन्हा सांगितले. मग तोही घरी येऊन दमून भागून उताना पडला. खरे म्हणजे त्याच्या मनात किती सुंदर सुंदर कल्पना आल्या होत्या. गावातल्या लोकांचा एक मोर्चा, आरडाओरडा, घोषणा, शेवटी एक भाषण. पण लोकांना त्याचे काहीच नव्हते. ते कसलेही सहकार्य द्यायला तयारच नव्हते. बंदचा अर्थ त्यांना कळत नव्हता. वर्तमानपत्रात आपल्या गावचे नाव छापून येण्याची एक चांगली संधी या अडाणी लोकांनी वाया घालवली होती. काही इलाज नाही, लोक अडाणी असले म्हणजे असंच होणार. जेवण खाणं आटपून बाबू नेहमीप्रमाणे बैठकीसाठी गणामास्तरकडे आला. तेव्हा कंपनी गोळा झालेली होती. नाही म्हणायला नाना चेंगट तेवढाच दिसत नव्हता, पण शिवा जमदाडे होता, रामा खरात होता, गणा मास्तर तर होताच. चौकशी केली तेव्हा कळाले की बंदच्या भानगडीत नानाला कोणीतरी मारहाण केली, त्यामुळे तो जखमी झाला असून घरी अंथरुणावर पडून आहे. निदान एवढे तरी घडले हे बरे झाले. रामाने नेहमीप्रमाणे बिडी पेटवली. शिवाने गुडघे मिठी घालून डुलकी घ्यायला सुरुवात केली होती. तेवढ्यात बाबू आला. त्यामुळे जरा वातावरणात जिवंतपणा आला. गणा मास्तर कसले तरी पत्र लिहित होता. त्याचे लिहिणे थांबल्यावर त्याने डोळ्यावरचा चष्मा काढला, मिटवून बाजूला ठेवला. बाबूकडे पाहिले. मग बाबू दुःखी चेहरा करून बोलला, काय हे गणा मास्तर, काय बरं करावं ह्या लोकांसनी? गावात काय जागतीच नाही. आईला बंद म्हणजे काय म्हणून लोक मलाच विचारत्यात. गणा मास्तर शांतपणे म्हणाला, जाऊ द्या बाबूराव, आजच पेपरमध्ये बातमी आली, लवकरच महाराष्ट्र बंद, सबंध भारत बंद. असं तर तसं झालं तर आपोआपच आपलं गाव बंद होईल, मग हरकत नाही. बाबूने समाधानाचा सुस्कारा सोडला. थोडा वेळ शांततेत गेला. कुणीच काही बोलले नाही. गणा मास्तर पुढ्यातले वर्तमानपत्र हातात घेऊन ते वरवर बघत राहिला. असा थोडा वेळ गेला. बिडी विजल्यावर रामा म्हणाला, काय नवी जुनी बातमी मास्तर? अहो बातम्यांना काय तोटा, बातम्याच बातम्या. तरी पण एक मजेशीर बातमी हाय. कुठल्या तरी सबंध गावानं कुटुंब नियोजन केलं म्हण. घरोघरी प्रचार केला आणि त्या गावाला सरकारनं काहीतरी बक्षीस जाहीर केलंय म्हण. असं? ही काय आजच्या पेपरमधली बातमी आहे, अगदी पहिल्या पानावर. मजा हाय मग. आता मात्र बाबूला राहावेना. तो पुढे सरकला. गणा मास्तरला पुन्हा उत्साहाने म्हणाला, मास्तर, आपण सुधीक असं कुटुंब नियोजन केलं तर उद्याच्या उद्या करायचं का? आपल्याला बी बक्षीस लागल. त्याचा काय नियम? धन्यवाद.